आणि सातबारा कोराचा अर्थ आज असा आहे की जे लोक थकीत आहेत, ज्यांच्या सातबारावर बोजा आलेला आहे आणि आता नव्याने कर्ज मिळू शकत नाही, त्यांचा सातबारा कोरा करायचा म्हणजे त्यांना त्यांचं कर्ज फिटवून नव्याने कर्ज घेता येईल ही व्यवस्था उभी
नमस्कार मित्रांनो, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आत्ताच काही दिवसापूर्वी कर्जमाफीबद्दल महत्त्वाची घोषणा केली. मित्रांनो, आज आपण कर्जमाफीबद्दल सविस्तर माहिती बघूया. किसान कर्जमाफी 2023-24 शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या कर्जमाफीबाबत एक महत्त्वाची अपडेट आली मित्रांनो, आणि एक आनंदाची बातमी सुद्धा आहे. शेतकऱ्यांना पुन्हा कर्जमाफी होणार, तर ही कर्जमाफी कोणत्या शेतकऱ्यांना होणार आहे, तसेच कर्जमाफी किती लाखापर्यंत होणार आहे, तसेच या योजनेअंतर्गत कोणकोणते शेतकऱ्यांचे कर्जमाफ होणार, म्हणजे कोणत्या कोणत्या बँकेचे, उदाहरणार्थ कराचे कर्जमाफ होणार का, झाले तर किती लाखापर्यंत माफ होणार, कोणत्या सावकाराचे माफ होणार, सहकारी बँकेचे, व्यापारी बँक, म्हणजे कोणत्या बँक मार्फत कर्जमाफी दिले जाणार मित्रांनो, याच्याबद्दल A to Z माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली मित्रांनो. आपण डायरेक्ट लाईव्ह बघूया मित्रांनो, पण त्याच्या अगोदर तुम्ही या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर आता समोर बघूया.
सरकारच्या वतीनं निश्चितपणे केला जाईल. ते सरसकट ज्यावेळेस घोषित केलं होतं त्यावेळी त्या सरसकटचा अर्थ देखील समजावून सांगितला होता. आपण पहिल्यांदा असं म्हणत होतो की अल्पभूधारक शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजे, पण हे आमच्याही लक्षात आणून दिलं की अनेक शेतकरी हे अल्पभूधारक नाहीत, पण त्यांच्यावर कर्ज आहे आणि ते थकीत झालेले आहेत. त्यामुळे ही जी काही जमिनीच्या होल्डिंगची अट आहे ही रद्द केली पाहिजे. आपण जर बघितलं तर पंजाबमध्ये 5 एकरापर्यंत केलेली आहे, तेलंगणाने अल्पभूधारक केलेली आहे, कर्नाटकने केवळ जिल्हा बँकेतनं ज्यांना कर्ज मिळालं त्यांची केली आहे, आंध्र प्रदेशने 2 हेक्टरपर्यंतची केली आहे. महाराष्ट्र एकमेव राज्य असं आहे की ज्यांनी या सगळ्या अटी काढून टाकल्या आहेत आणि म्हणून ही सरसकट अशा प्रकारची कर्जमाफी आहे. आता जर कोणी असं म्हटलं की सरसकटचा अर्थ चालूही करा थकीतही करा, तर केवळ मी आकडा सांगतो की जवळजवळ 1,40,000 कोटी रुपयाचं कर्ज आपण वाटलं आहे आणि 1,40,000 कोटी रुपयाचं राज्य सरकारचं उत्पन्न देखील नाही आहे. जर ही कर्जमाफी करायची ठरवली तर आपण आपला जो प्लॅन आहे, प्लॅन एक्सपेंडिचर आपण ज्याला म्हणतो, हा 50,000 कोटीचा आहे आणि 1,35,000 कोटीची. दुसरं असं आहे की जे अडचणीत आहेत त्यांना मदत केलीच पाहिजे, पण जे स्वतःच्या कर्तृत्वानं उभे आहेत त्यांनाही जर आपण अशा प्रकारची सवय लावली तर यानंतर पूर्ण बँका उद्ध्वस्त होतील, सोसायट्या उद्ध्वस्त होतील, कधीच कोणी कर्ज भरणार नाही. आज बघा आत्महत्या कुठल्या जिल्ह्यांमध्ये आहेत, ज्या जिल्ह्यातल्या बँका संपल्या, जिथे बँका आहेत तिथे आत्महत्या कमी आहेत आणि जिथल्या बँका, जिल्हा बँका संपल्या त्या ठिकाणी आत्महत्या वाढल्या. आणि म्हणून या बँकाही टिकल्या पाहिजेत, आपल्या संस्थाही टिकल्या पाहिजेत आणि शेतकऱ्याला मदतही झाली पाहिजे. शेवटी आपल्याजवळ जर 5 रुपये असतील तर त्या 5 रुपयात जर सगळं आपल्याला संसार चालवायचा असेल तर पहिल्यांदा आपण मदत कोणाला करू? जो अत्यंत हलाखीच्या स्थितीत आहे त्याला करू. मग त्याच्यानंतर त्यापेक्षा थोडा बरा आहे, मग थोडा बरा आहे, जो ठीक आहे त्याला असं सांगू की बाबा तुला आत्ता करता येत नाही कारण 5च रुपये आमच्याजवळ आहे. तेच तत्व याच्यामध्ये लावलेलं आहे. आणि म्हणूनच मी सांगितलं की तरी देखील इतर राज्यांच्या तुलनेमध्ये किंवा या महाराष्ट्रात यापूर्वी झालेली कर्जमाफी ही फक्त 6,900 कोटी रुपयाची होती, त्या तुलनेमध्ये प्रचंड मोठी ही कर्जमाफी करायचा प्रयत्न आपण केला आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण 1 कोटी 34 लाख खातेदार शेतकरी आहेत. या 1 कोटी 34 लाखापैकी 90 लाख शेतकरी असे आहेत की ज्यांनी आजपर्यंत कर्ज घेतलं आहे. बाकी एक तर त्यांना कर्जाची आवश्यकता नाही किंवा ते शेती करत नाहीत, ती पडीक जमीन ठेवलेली आहे अशा प्रकारचे, किंवा काही मोठे लोक आहेत ज्यांची शेती आहे ज्यांना कर्जाची आवश्यकता नाही आहे. त्यामुळे आजपर्यंतच्या इतिहासात 90 लाख लोकांनी, खातेदार शेतकऱ्यांनी कधी ना कधी कर्ज घेतलं आहे. त्या 90 लाखापैकी 89 लाख हे आता या योजनेमध्ये कव्हर झालेले आहेत. आता हे 89 लाख का झाले तर थकीत शेतकरी आणि चालू शेतकरी यांची आत्ता जेवढी खात्यांची संख्या उपलब्ध आहे ही 89 लाख आहे. त्यामुळे ते सगळे आपण त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. आणि साधारणपणे आपण जर बघितलं तर आता या सगळ्या लोकांना ही मदत केल्यानंतर पुन्हा नव्याने त्यांना कर्ज हे घेताच येणार आहे. त्यामुळे हे आता आम्ही कसं करणार तर त्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम आम्ही जमा करणार आहोत. याच्यामध्ये जे मोठे खातेदार आहेत त्यांच्या याच्यात काही टप्पे पाडायचा प्रयत्न आम्ही करू. त्याची फायनान्शियल अरेंजमेंट जी आहे ती राज्य सरकार करेल. त्यामुळे शेतकऱ्याला अडवून ठेवण्याचं कारण नाही आहे. शेतकऱ्याला मोकळं करू आणि आमच्या व्यवस्थेतनं आम्ही ती अरेंजमेंट करू. एकूण आपल्याकडे जी पद्धत आहे त्याच्यामध्ये एक स्टेट लेवल बँकिंग कमिटी असते, SLBC. ही सगळ्या बँकांची मिळून एकत्रित कमिटी असते. आता महाराष्ट्रातली लीड बँक ही महाराष्ट्र बँक, बँक ऑफ महाराष्ट्र आहे. त्याचे चेअरमन याचे चेअरमन असतात आणि सगळ्या बँकांचे जे प्रमुख आहेत त्याचे मेंबर असतात. हे पूर्ण कर्जाचं वाटप दरवर्षीचा क्रेडिट प्लॅन ते तयार करतात. कृषी क्षेत्रात किती कर्ज दिलं पाहिजे, कुठे दिलं पाहिजे, त्यानुसार टार्गेट ते ठरवतात आणि त्या टार्गेटप्रमाणे ते वाटतात.
आणि त्याचा हिशोब देखील तेच ठेवतात. त्यामुळे हे जे काही 42-43 लाख जे काही थकीत आहेत याची यादी त्यांनीच आपल्याला दिलेली आहे. ही स्टेट लेवल बँकिंग कमिटीने यादी व्हॅलिडेट करून आपल्याला दिलेली आहे की एवढे लोक तुमच्याकडे थकीत आहेत, त्यातले 1.5 लाखाच्या आतले एवढे आहेत, 2 लाखाच्या आतले एवढे आहेत, 2 लाखाच्या वरचे एवढे आहेत, अशी सगळी यादी त्यांनी दिली आहे. त्या यादीप्रमाणे 36 लाख लोक अशी आहेत, 36 लाख आणि अजून काही हजार हे असे आहेत की जे 1.5 लाखाच्या आत आहेत, त्यामुळे ते आपल्या याच्यात योजनेत पूर्णपणे बसतात. त्यामुळे हा जो 40 लाखाचा आकडा आला आहे हा काही मी आणलेला आकडा नाही आहे, हा आकडा स्टेट.